परिशिष्टेमध्ये घटक चाचणी इयत्ता 9वी, घटक वैचारिक लेख, गुण 25, उपघटक आहे भारतीय लोकांचा व्यापार, शेतीसाठी पाणी आणि मानवधन. प्रश्नपत्रिका तयार करताना सर्व प्रश्न आवश्यक व उजव्या बाजूचे अंक गुण दर्शवतात हे या सूचना दिलेल्या आहेत. एका वाक्यात उत्तरे द्या, 6 गुणांचा प्रश्न आहे. खालील प्रश्नांची उत्तरे 5 ते 6 ओळीत लिहा, हे 10 गुणांचा प्रश्न आहे. खालील प्रश्नांची 10 ते 12 ओळीत उत्तरे लिहा, हा 10 गुणांचा प्रश्न आहे. वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, हा 2 गुणांचा प्रश्न आहे. असे एकूण 25 गुणांचे प्रश्न दिलेले आहेत. उद्दिष्टानुसार यांची विभागणी केलेली आहे, ज्यामध्ये ज्ञान 4 गुण, आकलन 19 गुण, उपयोजन 2 गुण. शेकडा गुण जर पाहिले तर ज्ञानासाठी 16% गुण असतील, आकलनासाठी 76% गुण असतील आणि उपयोजनासाठी 8% गुण असतील. उपघटकानुसार जर विभागणी केली तर ही गुणविभागणी पुढीलप्रमाणे असेल. उपघटक भारतीय लोकांचा व्यापार, ह्याच्यामध्ये ज्ञानासाठी 1 गुण, आकलनासाठी 7 गुण, उपयोजनासाठी गुण नाही, असे एकूण 8 गुण. शेतीसाठी पाणी यासाठी ज्ञान 1 गुण, आकलन 8 गुण, उपयोजन नाही, एकूण 9 गुण. मानवधन यामध्ये ज्ञान 2 गुण, आकलन 4 गुण आणि उपयोजन 2 गुण, असे 8 गुणांचे एकूण 25 गुणांची ही चाचणी असेल. जर प्रश्न प्रकारानुसार यांची विभागणी केली तर वस्तुनिष्ठ प्रश्न जे असतील ते 7 प्रश्न दिलेले असतील, त्यांना 7 गुण म्हणजे शेकडा 28% गुण. लघुत्तरी प्रश्न, प्रश्नसंख्या 6, गुण 10, शेकडा 40. दीर्घोत्तरी प्रश्न, प्रश्नसंख्या 2, गुण 8, शेकडा गुण 32. संविधान तक्ता पाहूया. यामध्ये उपघटक भारतीय लोकांचा व्यापार, शेतीसाठी पाणी, मानवधन यामध्ये ज्ञान, आकलन, उपयोजन यासाठी गुणदान दिलेले आहे. दीर्घोत्तरी, लघुत्तरी आणि वस्तुनिष्ठ याप्रमाणे गुणांची विभागणी केलेली आहे. घटक चाचणी 9वी, उत्तर व गुणदान चाचणी, यामध्ये तुम्हाला येथे उत्तरे लिहून दिलेली आहेत, ती पाहून आपण चाचणी तपासू शकतो.